नमस्कार रसिक हो, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या अभिवाचनाचं शीर्षक आहे बेरीज वजाबाकी. लेखन श्रीयुत कौस्तुभ परांजपे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया बेरीज वजाबाकी. काय चुकलं माझं? काय केलं मी? काय करायला हवं होतं? काय केलं नाही? कोणासाठी केलं? असे आणि यासारखे कितीतरी प्रश्न कानावर आले असतील. नसतील तर यासारखी आनंदाची गोष्ट नाही. वरच्या सर्व प्रश्नात कधी आपण असे प्रश्न विचारणाऱ्यांमध्ये असतो तर कधी ज्यांना प्रश्न विचारले जातात त्यांच्यामध्ये, पण आपण असतोच. अशा वेळी प्रश्न विचारणारा बऱ्याचदा रागातच असतो किंवा राग आल्यावरच अशी प्रश्नावली सुरू होते. ज्याला असे प्रश्न विचारले जातात तो देखील रागात असेल तर तिथे सगळंच संपतं आणि सुरू होते ती एक मन अस्वस्थ करणारी शांतता. यात कोण चूक कोण बरोबर हा आणखीन एक प्रश्न नंतर असतोच, पण तेव्हा सुरू होते ती बेरीज आणि वजाबाकी. या खेळात होते ती फक्त चुकांची बेरीज आणि चांगल्या कामाची वागण्याची नकळत वजाबाकी. यावेळी उजाळा मिळतो तो फक्त झालेल्या चुकीच्या गोष्टींना आणि अगदी मागच्या ते अलीकडच्या चुकीच्या गोष्टींचा पाढा वाचला जातो. सगळ्या चुकांची फक्त बेरीज आणि बेरीज मांडली जाते. हा चुकांच्या बेरजेचा आकडा थोडक्यात उत्तर वाढवतच जातो आणि चांगल्या गोष्टींची वजाबाकी होत राहते किंवा आपण ती वजाबाकी करतोय याची जाणीव देखील राहत नाही. शेवटी चांगल्या कामाचे शून्य फक्त शिल्लक राहतं. अगदी काल परवापर्यंत केलेली चांगली कामंसुद्धा मातीमोल ठरतात किंवा ठरवली जातात, किंवा त्या चांगल्या कामाची आठवण करून दिली तर त्यात काय, सगळेच करतात, करायलाच पाहिजे, कर्तव्य आहे ते, जमत नसेल तरी जमवावं लागेल, या प्रकारची उत्तरं येतात. असे प्रश्न जिथे जिथे संबंध आहेत, मग ते नात्यातले, मित्राचे, कामाच्या ठिकाणी असणाऱ्या सहकाऱ्यांचे, शेजारी, अशा सगळ्या ठिकाणी होतात. काही वेळा ते योग्य असतील, पण प्रत्येक वेळी ते रास्तच असतील असं नाही, पण त्याचा विचारच होत नाही. या बेरीज वजाबाकीत बऱ्याचदा चुकीच्या कामांच्या बेरजेमध्ये किंवा चांगल्या कामांच्या वजाबाकीत संबंध दुरावला जातो आणि परत एका नात्याची वजाबाकी होते. अशा प्रसंगी शांतपणे विचार केल्याचं खरंच लक्षात येईल की आपण चांगल्या कामांची बेरीज आणि चुकांची वजाबाकी केली तर सगळेच नाही पण काही प्रश्न हे प्रश्न न करता सुटतील हो. बेरीज आणि वजाबाकी यांची चिन्ह आपण नीट पाहिली तर लक्षात येईल की बेरजेच्या चिन्हासाठी दोन रेषा लागतात ज्या परस्परांना मध्यभागी मिळतात, पण वजाबाकीच्या चिन्हात अवती एकटीच असते. त्यामुळे आपण आपसात भेटावं असं वाटलं तर बेरीज करा आणि एकटंच राहायचं असेल वजाबाकी आहेच. बघा जमतंय का? काय मंडळी, कसा वाटला हा बेरीज वजाबाकीचा खेळ? कमेंट्समध्ये अभिप्रायात नक्की लिहा. आजचं अभिवाचन लाईक करा, शेअर करा. आपलं सस्नेह चॅनलही आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. आणि हो, निरोप घेण्यापूर्वी आपल्या सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.